अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे हे ड्रायफ्रूट्स चॉकलेट अगदी दहा मिनिटात घरच्या घरी तयार होतात. छोटी मुलंही आवडीने खातील अशी ही चॉकलेट्स. चला तर मग बघूया कशी बनवायची. मी पूनम तुमचं सर्वांचं स्वागत करते Poonam's किचनमध्ये. एका बाउलमध्ये आता आपण सर्व ड्रायफ्रूट्स घेणार आहे. एक वाटी का बदाम घेतलेत, एक वाटी काजू घेतलाय, एक वाटी पिस्ता घेतलाय, अर्धी वाटी पंपकिन सीड्स घेतलेत, एक वाटी मखाना घेतलाय. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. गॅसवरती आता एक पॅन ठेवून घेऊया. पॅनमध्ये आता दोन चमचे तूप घालून घेऊया. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर आता हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे ड्रायफ्रूट्स आपल्याला एक पाच ते सात मिनिटे एकसारखे परतून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्सचा हलका कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे आहेत. ह्याचा कलर हलका चेंज झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण हे खजूर टाकून घेऊया. खजूर इथे मी अंदाजे दहा ते बारा घेतलेले आहेत. त्यातील बियाकडून आपल्याला ही खजूर एक दोन मिनटं एकसारखी परतून घ्यायची आहे. त्यामुळे खजूर थोडीशी मऊ पडते. ते सर्व मिश्रण आता थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घेऊया. आणि आपल्याला हे पल्स मोडवरती एक दोन ते तीन मिनटं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स आता बारीक करून झालेले आहेत. एकदम फाईन पावडर बनवायची नाही, थोडेसे जाडसर असले तरी चालतील. आपण ह्याच्यामध्ये खजूर टाकल्यामुळे हे मिश्रण आता चिकट झालेलं आहे. मी इथे आता हे वेगवेगळ्या शेपचे चॉकलेटचे मोल्ड्स घेतलेत. इझिली मार्केटमध्ये अवेलेबल असतात. जर चॉकलेट मोल्ड नसतील तर तुम्ही छोटे छोटे लाडू बनवले तरी चालतील, मग नाहीतर प्लेटमध्ये पसरून तुम्ही याच्या वड्या केल्या तरी चालतील. इथे मी हे सर्व चॉकलेट मोल्डमध्ये भरून घेते. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व मिश्रण चॉकलेट मोल्डमध्ये भरून घ्यायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला ते तसंच ठेवायचं आहे. हे आपण वेगवेगळ्या शेपचे असे चॉकलेट्स बनवल्या मुलं खूप आवडीने खातात. त्यानंतर आता ह्याचे हे सर्व चॉकलेट्स आपण काढून घेणार आहोत.
तुम्ही याला हे चॉकलेटमध्ये डीप करून पण ठेवू शकता. वरून चॉकलेटचं कोटिंग असेल तर अजून छान लागतं, पण असंही खाल्लं तरी चालेल. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या मुलांना आवडते का मला कमेंट करून सांगा. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.